हे मकर संक्रांतीसाठी आपल्याला गिफ्ट म्हणून वेगळे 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 खूप काही प्रकार आहेत. त्यामध्ये रांगोळी मारायची आणि अक्षरं काढतो आपण. स्वामी समर्थांच्या 7 दिवसाच्या 7 रांगोळ्या आहेत. मध्ये जर घेणार तर तुम्हाला थोडाफार डिस्काउंट आणखी मिळणार.
हा, चिन्ह आहेत सगळे.
हे प्रकार आहे की जर तुम्ही हळदी कुंकाला गिफ्ट करू शकता.
बल्क मध्ये घेतले 4-5 कमी करशील.
हा हे पण बल्क मध्ये घेतलं तर हे सुंदर वाटतो ना तो वेगळ्या वेगळ्या कलरने छापल्यानंतर.
नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज मी आले आहे रांगोळीचे जे साचे आहेत ना त्यांच्या स्टॉलवर आणि कविता ताई आपल्या बरोबर आहे. तर इथे ना हळदी कुंकासाठी आहे ना बऱ्याच अशा महिला आहे ना संध्याकाळी खूप गर्दी करतात. का तर आता आपला हळदी कुंकू जवळच येते, तर असे आजकाल आहे ना हळदी कुंकाचे साचे देण्याचा जास्त इंटरेस्ट महिला घेतात आहे. तर त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवते. अगदी 10 रुपयापासून या स्टॉलवर आपल्याला मिळते आणि यांची स्वतःची कंपनी पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त फायदा होईल जास्त बल्क मध्ये आपण घेतले तर. तर आता हे सर्व आहे ना मी तुम्हाला दाखवते या स्टॉलवर जे जे आहेत ते. विथ आपण डिझाईन बघूया आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हा आवडेल. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपल्यावर कविता ताई आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, मला आहे ना तुझ्याकडे 10-10 रुपयापासून सर्व आहे, तर मला जस्ट ते तू असं दाखव.
हे मकर संक्रांतीसाठी आपल्याला गिफ्ट म्हणून आपण वापरू शकतो की सर्व महिलांना हळदी कुंकू करण्याचं असते त्या हिशोबाने हे 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे माझ्यापासून.
हा
हा 10 वाला आहे, हे थोडे जरा मीडियम आहेत, हे 15 वाले आहेत, हे त्याच्यापेक्षा आणि वेगळे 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 खूप काही प्रकार आहेत त्याच्यात, जेणेकरून तुम्हाला नवीन काहीतरी देता येईल लोकांना.
हा, अच्छा. आणि याच्यात बऱ्याच डिझाईन आहेत ना. हा हा
हे 20 वाला आहे आणि आता हा एक वेगळाच प्रकार आहे.
हा, आणि हे लक्षात पण राहणार आहे बाबा हळदी कुंकासाठी.
इथे डेमो करण्यासाठी जागेची कमतरता असल्यामुळे नाही केलेलं. याच्यामध्ये रांगोळी मारायची आणि अक्षरं काढतो आपण, त्याच्यासाठी ह्याचा हा उपयोग होतो. हा पूर्ण सेट आहे तो 100 रुपीजचा आहे. जर कोणाचं जास्त बजेट असेल तर हेही तुम्ही देऊ शकता वाण म्हणून.
हा, वाण म्हणून.
आणि हा एक हे आहे,
हा,
हे आहे स्वामी समर्थांच्या 7 दिवसाच्या 7 रांगोळ्या आहेत. ह्याच्यामध्ये पण साईज वाईज आहे. हे 50 रुपीजचं आहे, हे 70चं, हा हे 70चं आहे, हे 90चं आहे.
साईज वाईज आहे.
आणि आता हे इथे वरती मी सॅम्पल लावलेले आहे सगळे.
हे सर्व सॅम्पल आहेत ना.
सर्व डिझाईन तुम्हाला हा खूप काही आहे.
समईचं आहे, स्वस्तिक आहे, पावले आहे, शुभ शुभ.
फुलं वगैरे आहेत. तर स्वामी समर्थांचे नावा बिवाच्या हव्या असतील तर तेही आहे आपल्याकडे.
हा, छान डिझाईन आहे ही पण.
हे फूल आहे, हे बघा महालक्ष्मीचं पण आहे,
श्री महालक्ष्मी प्रसिद्ध. हा,
स्वस्तिक वगैरे पण आहे. त्या साईडला खूप काही भरपूर डिझाईन आहे.
बऱ्याच डिझाईन आहे. आणि ह्यांची किंमत काय आहे? वेगवेगळी आहे की कसं साईज वाईज आहे?
हे तुम्ही 2 घेणार तर तुम्हाला 100ला पडणार.
हा,
सिंगल घेणार तर 160 रुपयाला पडणार.
हा.
आणि तुम्ही बल्कमध्ये जर घेणार तर तुम्हाला थोडाफार डिस्काउंट आणखीन मिळणार असं.
अच्छा, आणि आपण हा मिळेल. हे कसं माहितीये, आता सगळ्यांना आठवण राहील की बाबा हळदी कुंकाला उपयोगीच पडणारी.
आणि कोणी घेतलं तरी म्हणजे उपयोगी पडणार. जर आपण हवाई वापरणार, हा बा कोणीतरी दिलं होतं.
हा, दिलं होतं. अच्छा.
जसे चमचे बिमचे वाटल्यावर ते नाश्ता करताना लक्षात राहतात की हा कोणीतरी दिला होता ना हळदी कुंकात, तसं ते हे पण लक्षात राहणार.
हा, तसंच. आणि स्वामींचं तर अप्रतिम आहे, मला खूप आवडलं.
हा
आपण थोडे हे बघूया, त्याच्यानंतर ओम नमः शिवाय पण आहे.
हा, अजून पण आहेत तिकडे माझ्याकडे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मला असे खूप आवडतात खरं सांगते, ते फुला फुलांपेक्षा. हे बघ, खूप छान लिहिलंय श्री स्वामी आणि स्वामींचं छान इथे हे इथे पण खूप छान आहे, बरेच आहे.
हा, स्वामी बनवला.
आणि इथे फुलांमध्ये आता आपण थोडं पुढे बघूया ताई. आता आपण बघतोय ना, आता स्वामींचे बरेच आहे तिथे ना साचे.
समर्थवाला आहे, खूप काही वेगळं आहे. हा एक वेगळा प्रकार.
हो, बेल पण आहे याच्यावरती.
नंदी पण आहे, बेल आहे, शंख आहे, त्रिशूळ आहे.
हो, याच्यावर आपले कासव आहेत, छान छान शुभ चिन्ह आहेत सगळे.
हो, हे बघा, लक्ष्मी मातेची पण सर्व यंत्र वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हा,
इकडे पण आहेत महालक्ष्मी लिहिलेलं सर्व काही, इथे पण आहेत.
बरेच आहेत, बरेच आहेत. हे पण छान आहेत.
हा हा एक प्रकार आहे की जर तुम्ही हळदी कुंकाला गिफ्ट करू शकता. हे 180 रुपयाचे 12 पीस.
अच्छा, म्हणजे डझन मध्ये घेऊन पण आपण एक एक देऊ शकतो किंवा आपल्या घरामध्ये युज करण्यासाठी पण.
हो, डझन. हो, एक एक देऊ शकता. हा, घरामध्ये पण यूज करू शकतो. तुम्हाला घरात यूज करायचं तर असं सिंगल पण आहे माझ्याकडे, 20 रुपीजचे एक आहे सिंगल.
20 रुपयाला.
हा.
अच्छा, आणि हे तुझ्याकडे कलर्स पण आहेत ना?
हो, कलर पण आहे.
कलर कसे आहेत हे सगळे?
50-60 वेगळे वेगळे म्हणजे व्हरायटीच्या हिशोबाने आहे.
व्हरायटीच्या, म्हणजे हाताला चिकटणार नाही असे आहेत ना?
हा हा, तेच त्या हिशोबातच वेगळा वेगळा प्रकार आहे.
नाहीतर मग कलर पण लागतो रांगोळी काढताना हाच.
आणि हा असा मोठा साचा आहे रांगोळीचा.
वाव, छान आहे. बरेच आहे साचे.
हा बघा.
असे तर साचे देणं पॉसिबल नाही, पण मी व्हिडिओ मध्ये दाखवते, ह्यांच्याकडे तुम्हाला असे साचे मिळतील.
हो, कारण इथे जागेचा इश्यू असल्यामुळे डेमो नाहीये, नाही तर डेमो मध्ये सुंदर दिसतं ते काढल्यानंतर.
हा हा,
हे 125 मध्ये त्याच्यामधलं कोणतंही तुम्ही घ्याल.
आपण हे पण आपण बल्क मध्ये घेतले 4-5 कमी करशील
हा हा, हे पण बल्क मध्ये घेतलं तर हेही तुम्हाला बल्कच्या हिशोबाने कमी जास्त करणार.
ताई? हा एक काढ. वा, छान आहे, मस्त वाटते डिझाईन.
कलरिंग मस्त आहे त्याचं.
हो, छानच आहे खरंच. हा एक छान वाटला. काही काही लेटेस्ट डिझाईन छान वाटतात हे.
डिझाईन खूप अलग आणि वेगळ्या आहेत सगळ्यामध्ये.
खूप वेगळे आहेत, सगळ्यात वेगळे आहेत. आबा, हा पण एक छान आहे, स्टार मध्ये
हा पण छान आहे बघा.
खूपच छान आहे.
आणि याच्यापेक्षा थोडीशी छोटी साईज पण आहे आपल्याकडे, पण त्याच्यामध्ये कलरिंग काय असं नाहीये.
हा, ती पण दाखवा. हा, मस्त आहे. हे ज्यांना घाई असते ना, पटकन आपलं केलं आणि निघालं की झालं.
पटकन आपलं केलं. त्याच्यामध्ये एक आहे, मी ते तुम्हाला दाखवते वेगळं.
साईडने एक व्हाईट सर्कल आणि मध्ये मस्तपैकी आपला कलर टाकला की झालं.
छान छोटा पीस तिथे ठेवलेला. त्याच्यामध्ये सर्व काही आहे, म्हणजे सर्व देवांचे एकाच ठिकाणी.
बरेच आहेत असे. हो हो,
हा बघा,
वा, छान आहे.
पूर्ण उलटा झाला असं.
हा, घरामध्ये जेव्हा आपण काही पूजा वगैरे ठेवतो ना त्यावेळी काढणार.
हो, टोटल सगळ्या हे आहे त्याच्यामध्ये.
हो, सगळे मस्त.
नंदी आहे, सर्व सर्व टोटल आहे.
सर्व आहे.
एवढा सुंदर वाटतो ना तो वेगळ्या वेगळ्या कलरने छापल्यानंतर. पहिली व्हाईट रांगोळी टाकायची, ही जी जाळी आहे त्या हिशोबात ती व्हाईट रांगोळी आपण आधी टाकायची आणि त्याच्यामध्ये हे ठेवायचं आणि मग याच्यात वेगळे वेगळे कलर भरायचे.
हा.
एक नंबर म्हणजे अलगच त्याचा लुक येतो.
हो, याची काय, हा, ह्याची काय किंमत आहे?
हा 70 रुपयाचा एक आहे
70 रुपये. खूप छान आहे. सगळं आहे याच्यामध्ये, काहीतरी वेगळं आहे.
आणि अलग केले या टायमाला काय दर टायमाला कसं आपलं फुलाची याची त्याची होते, त्या टायमाला जरा वेगळं काहीतरी पाहिजे ना लोकांना पाहायला, त्या हिशोबात.
हा हा, त्यासाठी. अच्छा, ही जी ट्रेंडी चालू आहे ना ते आहे मॅजिक रंगोली बॉक्स, तोही यांच्याकडे आहे. दाखव मला, ह्याच्यात वेगवेगळे कलर टाकायचे ना.
हा, ह्याच्यामध्ये सर्व वेगळे वेगळे कलर येणार. ठीक आहे, पहिलं कलर भरायचं ह्याच्यामध्ये असं, आणि नंतर ह्या ज्या जाळ्या आहेत ती ह्याच्यात लावायची, कोणती तुम्हाला जी आवडत असेल ती.
अच्छा, म्हणजे आपण
आणि ह्याला इथे प्रेस केलं हा टाईट बसतो.
असा टाईट बसेल तो.
ठीक आहे, आता व्यवस्थित बसलाय. हा ह्याला इथे लावला, हे एकदम जजमेंटने फिरवायचं असं. ठीक आहे, असं फिरवला. हा जो वेगळा डब्बा आहे याचा
पण खाली रांगोळी नाही पडणार उलट झाल्यावर?
तो नाही, ती बरोबर तेवढ्याच ह्याच्यात तरी साईडला पाडायची ती आधी, आणि नंतर जेव्हा तुला त्या जागेवर काढायची तिथे फक्त असं फिरवायचं आणि मग ती तुम्हाला हा जो कोणता डिझाईन
तेवढ्याच. हा, ऍट अ टाइम आपण 5-6 फुलं काढू शकतो.
काही काढू.
आणि ह्याच्यात दोनच साचे
हो, 2 साचे आणि एक जाळी येईल.
आणि एक जाळी, ही जाळी येणार.
हा, ही जाळी येईल आणि हे 2 साचे येतील, हा एक आणि तो एक.
हा, आणि इथे जे बॉक्स आहे प्रत्येक बॉक्स मध्ये सेम डिझाईन आहे.
सब सेम सेम आहे.
आणि याची काय किंमत आहे?
हा 150 आहे,
150 आहे. छान आहे, पण हे पण एकदम घाईघाईत करायचं आहे, झटपट रांगोळी रेडी तसे.
वेगळं.
अच्छा, आता आपण इथे बरेच बघितले, अजून बरेच यांच्याकडे आहे. तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुम्हाला इथे मिळूनही जाते स्टॉलवर.
त्याच्याबरोबर हे एक फ्री आहे.
अच्छा, हे फ्री आहे.
हे आपण याच्यात रांगोळी टाकायची आणि हे करणार.
हा, ते टाकण्यासाठी.
असे सुंदर सुंदर तुम्हाला वाण देण्यासाठी माझ्याकडे संक्रांतीसाठी नवीन काहीतरी वेगळा गिफ्टिंगच्या हिशोबाने माझ्याकडे वस्तू आहे. 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे, स्वस्तातले स्वस्त. 10 रुपयामध्ये आता हल्ली काहीच मिळत नाही. चमचे पण मिळायचे बंद झाले. पहिले आपण 10 रुपयाचे चमचे आणून वाटत होतो, मग त्यापेक्षा हे काहीतरी वेगळं तरी ते वापरलं की लक्षातही राहणार लोकांच्या की बाबा हा काहीतरी वेगळं भेटलं होतं आपल्याला. पण मुलुंडला महाजनवाडीमध्ये माझं कंटिन्यू असतं, तिथे तुम्ही येऊ शकता. आणि जर तुम्हाला एकदम जर हवे असतील तर तुम्ही बल्कमध्येही घेऊ शकता. माझा नंबर सांगते मी तुम्हाला,
सांग बघू.
9987791800. हा, संध्याकाळी 9,
म्हणजे उत्साह ओपन होतं रात्री 9 वाजेपर्यंत. ठीक आहे, तर नक्की भेट द्या.
11 ते 9.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.